युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता सत्तर टक्के कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी त्रेसष्ट अकरा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील रस्ता पूर्ण होण्याआधीच त्यावर सुरू आहे वाहतूक. दर्जेदार झालेल्या रस्त्यावर तडे जाण्याची शक्यता. गेल्या काही दिवसापासून छत्रपती संभाजी महाराज चौक, मानोरा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत सिमेंट रस्त्याचे बांधकाम सुरू होते. सदर रस्त्याचे बांधकाम जरी पाच मार्चला पूर्ण झाले असले तरी रस्ता ठणठणीत मजबूत व्हावा याकरिता त्यावर पारणी मारणे व वाहनाची वर्दळ नको तरच रस्ता मजबूत होईल. परंतु एकच दिवस झाला असताना त्या रस्त्यावरून चार चाकी, दुचाकी, सहा चाकी वाहने खुलेआमपणे जातात. त्यामुळे रस्त्याला भेगा पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. नुकत्याच तयार झालेल्या रस्त्यावर शेकडो वाहने उभी असतात, तर अनेक चार चाकी, सहा चाकी, दुचाकी वाहने त्यावरून धावत आहे. त्यामुळे हा रस्ता लवकरच नादुरुस्त होण्यास वेळ लागणार नाही. यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज भासत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.